रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ मित्रांनो तुमच्याकडे जर गोकर्णाचे झाड असेल तर हे संकेत मिळतील गोकर्णाची झाड ही एक अशी वनस्पती आहे जी केवळ आपल्या घराचं सौंदर्यच नाही तर आपल्या घराला आध्यात्मिक वास्तुशास्त्रीय आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवते पण प्रश्न असा आहे की गोकर्ण फूल हे पांढरे आणि निळे घरात गोकर्ण लावल्याने नेमके कोणते चमत्कार घडतात त्यांचा आध्यात्मिक फायदा काय चला याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया पण त्याआधी व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला मनापासून नम्र विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर व तुमच्या घरावर राहावा असे तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी किंवा जय श्री हरी नक्की लिहा सर्वप्रथम गोकर्ण फुलाबद्दल थोडक्यात समजून घेऊया ज्याला संस्कृतमध्ये आपण अपराजित किंवा विष्णूकांता असं म्हणतात हे एक सुंदर वेल आहे ज्या वनस्पतीला इंग्लिशमध्ये बटरफ्लाय पी किंवा ब्ल्यू पी असेही म्हणतात गोकर्णाचं फूल गाईच्या कानासारखी दिसतात ही काना फुलं काही ठिकाणी निळी तर काही ठिकाणी पांढरी किंवा गुलाबी रंगातही आढळतात वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून निळ्या आणि पांढऱ्या फुलांचे विशेष महत्व आहे विशेषतः पावसाळ्यात तिला फुलांचा बहर येतो असेही वेल तुमच्या घराच्या बाल्कनीत किंवा बागेत लावता येऊ शकते पण तिचा धार्मिक आणि आध्यात्मिक शिवाय औषधातही महत्व आहे याचे गुण गोकर्णाचा वेल आपल्या घरात असेल तर कोणत्या आध्यात्मिक चमत्कार करता येतात किंवा घडतात गोकर्णाची वेल आपल्या घरात असेल तर कोणत्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात चला पाहूया गोकर्ण फुलाची झाड घरात लावण्याचे अनेक आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय फायदे आहेत हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्रात या वनस्पतीला विशेष स्थान आहे नंबर एक त्यापैकी पहिला महत्वाचं कारण म्हणजे यामुळे सकारात्मक दृष्टीचा संचार होतो वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण वेल घरात लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार घरात होतो घरात लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात नेहमी चांगल्या सकारात्मक परिणाम बघायला मिळतो तुळशीचा संचार घरात होतो विशेषतः निळ्या रंगाची गोकर्ण फुलं घरात वातावरण शुद्ध करतात आणि शांतता निर्माण करतात यामुळे घरात राहणाऱ्या व्यक्तीच्या मनाला शांती मिळते आणि ताणतणाव कमी होतो नंबर दोन दुसरी महत्वाची गोष्ट लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची कृपा राहते कारण हे खूप महत्वाचे आहे लक्षात घ्या भगवान श्रीहरी विष्णू यांना हे फूल अतिशय प्रिय आहे त्यांना हे फूल खूप आवडतं अशी मान्यता आहे धार्मिक श्रद्धेनुसार निळ्या गोकर्णाचे फूल भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करून जर ते वाहिले तर घरात धन वैभव आणि समृद्धी येते असं म्हणतात विशेषतः जेव्हा शुक्रवारी लक्ष्मीपूजन किंवा फुलांचा उपयोग केला जातो याशिवाय जेव्हा आपण देवाची भक्ती करतो श्रद्धेने देवाची पूजा करतो तेव्हा सुद्धा हे फुल वाहिले तर चांगला परिणाम मिळतो गोकर्ण या फुलांचा उपयोग तर्पणासाठी सुद्धा केला जातो ज्यामुळे पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते नंबर तीन त्यानंतरची महत्वाची गोष्ट म्हणजे यामुळे आपल्या कुटुंबातील शनिदेवाची क्षमता किंवा साडेसाती हे गोकर्णाचे फूल नेहमी दूर करते हे फूल तुमच्यासाठी वरदान ठरू शकतात शनिदेवाला गोकर्ण फूल अर्पण केल्याने त्यांचा कोप शांत होत असतो असं सांगितलं जात घरातील शांतता आणि समृद्धी टिकून राहण्यासाठी याला विशेषतः घरामध्ये निळ्या फुलांचे पूजन केल्याने माता लक्ष्मीचा आणि विष्णूंचा आपल्यावर कृपा आशीर्वाद मिळतो पण गोकर्ण फूल निळ्या असावे की पांढरे याचे उत्तर देण्यासाठी आपण दोन्ही प्रकारच्या फुलांचे महत्व जाणून घेऊया गोकर्ण फूल हे प्रामुख्याने निळ्या आणि पांढऱ्या रंगांमध्ये आढळतात दोन्हीही रंगांचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्व आहे कारण निळ्या गोकर्णीच्या फुलाला विष्णुप्रिया म्हणतात कारण ही फुलं भगवान श्री हरी विष्णू यांना अत्यंत प्रिय आहेत असं म्हणतात हिंदू धर्मातील फुलांचा उपयोग सुद्धा विष्णू पूजा करण्यासाठी घेतला जातो आणि शनिदेवाच्या पूजेत सुद्धा केला जातो निळ्या रंगाचे फूल हे सकारात्मक आणि शांतीचे प्रतीक मानले जाते वास्तुशास्त्रानुसार निळ्या गोकर्णाचा वेल घराच्या उत्तर दिशेला लावले तर यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते निळ्या रंगाचं फूल धनलक्ष्मी आकर्षित करते आर्थिक परिस्थिती सुधारते शिवाय निळ्या रंगाचं गोकर्णाच्या फुलांची पूजा केल्याने घरातील सकारात्मक वातावरण निर्माण होते ज्यामुळे घरात शांती आणि स्थिरता येते विशेषतः जर तुम्ही तणावग्रस्त असाल किंवा घरात कलह असेल तर निळ्या गोकर्णाच्या फुलांचा उपयोग करणे फायदेशीर ठरू शकते पांढरी गोकर्ण फुलांचा उपयोग हा सौंदर्य आणि औषधी काढ्यांसाठी केला जातो ही फुलं शांतता आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते काही ठिकाणी पांढऱ्या फुलांचा उपयोग दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो तर पांढरे गोकर्ण फुलांचा उपयोग घरातील शांतता सौंदर्य आणि सीमता निर्माण करण्यासाठी होत असतो या फुलांनी देवाची पूजा केल्याने शुभ मानले जाते पांढऱ्या फुलांचा रंग मनाला शांती देतो आणि आध्यात्मिक जागरूकता वाढवतो असे सांगितले जाते वास्तुशास्त्रीय फायदे पांढऱ्या फुलांचा उपयोग केल्याने मिळू शकतात लक्षात ठेवा योग साधनेसाठी सुद्धा या पांढऱ्या फुलांचा वापर केला जातो मन आध्यात्मिक प्रगती होते याशिवाय पांढऱ्या फुलांचा उपयोग त्वचेच्या सौंदर्यासाठी होतो आता तुम्ही विचार करत असाल निळी फुलं की पांढरी फुलं जर तुम्ही आर्थिक समृद्धी देवी लक्ष्मीची कृपा आणि सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर निळी गोकर्ण फुल निवडावी आणि पांढरी वास्तू आणि धार्मिक दृष्टिकोनातून अधिक प्रभावी मानली जातात जर तुम्ही आध्यात्मिक आणि शांती मनासाठी स्थिर ठेवाल तर यावर लक्षित लक्ष केंद्रित करणार असाल तर पांढरे गोकर्ण निवडा हे तुमच्यासाठी योग्य ठरेल म्हणजे दोन्ही फुलांना आपापलं महत्व आहे वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण फुलाचे आध्यात्मिक फायदेबरोबर अनेक औषधी फायदेही आहेत जे आपल्याला आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतात गोकर्ण फूल पान शेंगा फुलांचा आयुर्वेदात उपयोग केला जातो यामुळे रोग प्रतिकार शक्ती वाढते असेही म्हणतात त्यासाठी गोकर्ण फुलांचा चहा किंवा काढा प्यावा असं सांगितलं जात यामुळे सर्दी खोकला आणि ताप यासारख्या समस्येवर मात करता येते याशिवाय गोकर्ण फुलांचा उपयोग त्वचा रोगासाठी कुष्ठरोगासाठी हे बरे करण्यासाठी अनेकदा केला जातो याशिवाय ही फुलं ब्युटी प्रोडक्ट्स साहित्य रंगासाठीही वापरली जातात सोबत यासहित या व्यतिरिक्त सकाळी उठल्यानंतर गोकर्ण फुलांचा चहा प्याल्याने वजनही कमी होण्यास मदत होते यामुळे पचनशक्ती सुधारते शरीरातील विषारी द्रव्य बाहेर जातात शिवाय गोकर्णाच्या फुलांची पावडर तुपात मिसळून खाल्ल्याने डोक्याची कार्यक्षमता वाढते आणि मानसिक तणाव कमी व्हायला लागतो असं मानलं जातं या औषधी गुणांमुळे गोकर्ण फूल एवढं आध्यात्मिक आहे तर औषधीच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे आहे पण एक वरदान ठरतं वैज्ञानिकदृष्ट्या कोणत्याही प्रकारचा उपयोग करण्याआधी आपण तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा आता तुम्ही विचार करत असाल की गोकर्ण फुलांचे इतके फायदे आहेत त्या झाडाचे आपण घरात लावायचे की नाही वास्तुशास्त्रानुसार निळ्या रंगाचे गोकर्ण फुलांचा वेल उत्तर दिशेला लावावा पांढऱ्या गोकर्ण फुलांचा वेल पूर्व किंवा ईशान्य दिशेला लावावा या दिशेला लावणं शुभ मानलं जातं याशिवाय गुरुवार किंवा शुक्रवार या दिवशी मुहूर्तावर गोकर्ण फुलांची लागवड करणे शुभ मानले जाते यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर हे देवता प्रसन्न होतात गोकर्ण फुलांचे झाड घरामध्ये लावणं हा एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडायला सुरुवात होईल धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्ट्या अधिक प्रभावी असेल पांढरी फुलं ही शांती आणि सौंदर्यासाठी उत्तम आहे त्याशिवाय तुमच्या गरजेनुसार तुम्ही यापैकी कोणतीही वेल नक्की निवडू शकता तुम्हाला गोकर्ण फुलाचे हे फायदे कसे वाटले तुमच्या घरात गोकर्णाचा वेल आहे का असेल तर तो कोणत्या रंगाचा आहे किंवा याआधी हे फायदे तुम्हाला माहिती होते का आम्हाला कमेंट करून नक्की सांगा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे असेच आध्यात्मिक आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्यास आम्हाला प्रेरणा मिळते तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल अपना सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय राम जय श्री हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी